नमस्कार मित्रांनो, आजच्या नवव्या भागात आपलं सगळ्यांचं स्वागत. श्रद्धेबद्दल आपण आठ भाग झाले बघतोय काहीतरी, आणि त्यामुळे मनात असा प्रश्न येऊ शकतो की ही श्रद्धा येते तरी कुठून बरं? आपला अनुभव असा आहे की प्रत्येकाची कशावर तरी श्रद्धा असतेच. कोणाची चांगल्यावर असते तर कोणाची वाईटावर. कोणाची श्रद्धा विधायक असते तर कोणाची विघातक. श्रद्धा कधी सकारात्मक असते तर कधी नकारात्मक. कोणाची देवावर श्रद्धा असते तर आणखी कोणाची देव नसण्यावर श्रद्धा असते. कशामुळे बरं ही श्रद्धा उत्पन्न होते? गीतेच्या सतराव्या अध्यायात दुसऱ्या श्लोकात म्हटलंय, श्रद्धा ही स्वभावजा आहे. म्हणजे माणसाची श्रद्धा ही स्वभावातून निर्माण होते. आणि त्याच अध्यायात पुढच्या श्लोकात भगवंत म्हणतात, सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यत् श्रद्धस्स एव सः. हे अर्जुना, सर्वस्य म्हणजे सर्व माणसांची श्रद्धा सत्वानुरूप आहे. आता सत्वानुरूप म्हणजे काय, तर अंतःकरणानुसार आहे. मनुष्य श्रद्धामय असतो, त्याची जशी श्रद्धा असेल तसे त्या माणसाचं स्वरूप असतं. थोडक्यात ही श्रद्धा स्वभावज आहे आणि सत्वानुरूप आहे. मग माणसाचा स्वभाव, अंतःकरण हे जर श्रद्धा उत्पन्न व्हायला आणि ती टिकून टिकून ठेवायला, वृद्धिंगत करायला कारणीभूत असेल तर त्यांच्यावर कशाचा परिणाम होतो बरं? स्वभाव आणि अंतःकरणावर समाज, काळ आणि स्थळ यांचा परिणाम होतो. कोण्या एकेकाळी असा पक्का समज होता का की पृथ्वीभोवती सूर्य फिरतो? कोण्या एकेकाळी श्रद्धेपोटी असेल सती जाण्याची प्रथा होती. अशी कितीतरी उदाहरणं आठवली तर जाणवतं की व्यवहारातील श्रद्धा या काळ, स्थळ आणि समाज सापेक्ष आहेत. मनुष्याला असलेल्या संगतीमुळे त्याच्या स्वभावात बदल होऊ शकतो. आपण केलेल्या शास्त्राध्ययनामुळे आपला स्वभाव घडू शकतो.
प्रकृती परिवर्तनशील आहे. वातावरणाचा परिणाम आपल्या शरीरावरच नव्हे तर मनावरही होत असतो. बदलत्या वातावरणामुळे किंवा वातावरणाच्या त्याच्या बदलत्या आकलनामुळे माणसाचे विचार बदलतात. नुसतेच विचार बदलत नाहीत तर कृती बदलते, सवयी बदलतात, भावही बदलतात. माणसाची संगत, त्याचा शास्त्राभ्यास, त्याचे विचार, त्याच्या भोवतालचे वातावरण इत्यादींमुळे त्याचा स्वभाव, अंतःकरण घडत असतं किंवा बिघडत असतं. श्रद्धा ही स्वभावज आहे, ज्या म्हणजे जन्मलेली. श्रद्धा ही स्वभावातून जन्मलेली आहे, निर्माण झालेली आहे. माणसाचा हा स्वभाव जन्मजा, संगजा, शास्त्रजा म्हणजेच जन्मातून, संगतीतून आणि शास्त्रांच्या अभ्यासातून घडत असतो. ज्ञानेश्वरांनी संगामुळे होणाऱ्या परिणामांसाठी खूप छान दाखले दिले आहेत. ते म्हणतात, गंगाजल शुद्ध आहे, पण त्याचा दारूशी संग झाला तर? चंदन स्वभावतः थंड शीतल आहे, पण त्याचा अग्निशी संबंध आला तर? पाणी स्वभावतः जगवणारे जीवन आहे, पण त्याचा विषाशी संबंध आला तर? तसेच श्रद्धेचा आहे. श्रद्धा ही स्वभावज आहे आणि स्वभाव संगज आहे तो असा. उत्तम वातावरण, चांगल्या माणसांची संगत, शास्त्रांचा अभ्यास या बाबी आपल्याच हातात आहेत ना? त्यातून घडणाऱ्या स्वभावातून उत्पन्न होणारी श्रद्धा चांगली, विधायक आणि सकारात्मक अशीच असते. आपणच ठरवू शकतो आपली श्रद्धा कशी असावी ते. आज थांबूया, पुन्हा पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत नमस्कार.